परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 2 मार्च. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. प्रत्येक जीव जन्माला आल्यापासून आनंदाच्या सुखाच्या शोधात असतो. तान्हे बालकसुद्धा पाळण्यावर टांगलेल्या रंगीबेरंगी खेळण्यांकडे बघून आनंदाने हातपाय हलवते. रांगते फिरते झाले की याच बाळाला हातात तऱ्हेतऱ्हेची खेळणी हवी असतात. किशोर तारुण्यावस्थेत ही खेळणी बदलतात, पण ती स्वतःच्या आनंदाकरता हवी असतातच. प्रौढवयात अगदी वृद्धापकाळीही डोळ्यांना दिसते, मनाला आवडते ते आपल्या आनंदासाठी मिळवण्याची धडपड असतेच. ते मिळाले तर आनंद व नाही मिळाले तर दुःख, उद्वेग निर्माण होतो. अशा तऱ्हेने बाह्य विषयांपासून सुख घेण्याच्या प्रवृत्तीमुळे माणसाची देहबुद्धी बळकट होत जाते. देहबुद्धी म्हणजे देहच मी हा पक्का भाव, देहाविषयी प्रेम, देहाशी संबंधित विषय, वस्तू, व्यक्ती यांबद्दल ममत्व वाटणे, आसक्ती निर्माण होणे. या देहबुद्धीचे दोन दोष आहेत. एक म्हणजे बहिर्मुखता आणि दुसरा संकुचितपणा. पंचज्ञानेंद्रियांची मुखे नैसर्गिकरित्या बाहेर आहेत, त्यामुळे त्यांची धाव नेहमी बाहेर असते. या ज्ञानेंद्रियांद्वारे आपल्याला सतत विषय सेवन करावेसे वाटते. डोळ्यांनी बाह्य जगताचा वेध घ्यावासा वाटतो, कानांना ऐकण्याचा, जिभेने खाण्याचा, तसेच नानाविध रंग आणि हवा हवासा वाटणारा स्पर्श अनुभवण्याचा असे विविध छंद माणसाला जडतात. विषयाचे हे सुख क्षणिक असते, पण त्यासाठी आपण विषय सेवन पुन्हा पुन्हा करत राहतो. त्यामुळे येणाऱ्या बहिर्मुखतेपोटी आपण आपली सारासार विचारशक्ती आणि विवेक मात्र गमावून बसतो. त्यामुळे आपल्याला मिळालेले जीवन नेमके कशासाठी आहे हा विचारच हरवून जातो. एकदा का अशा प्रकारे देहबुद्धी बळकट झाली की ज्या वस्तूंपासून विषयसुख प्राप्त होते त्या वस्तूंचा संग्रह करून ठेवण्याची माणसाची वृत्तीही बळावते.
त्या गोष्टींपासून मिळणारे सुख हे फक्त मलाच मिळावे असेही त्याला वाटू लागते. त्यातूनच संकुचितपणाचा जन्म होतो. मी व माझे सुख एवढाच विचार या संकुचितपणामुळे केला जातो. अशावेळी जीवन वृक्ष आणि प्रेमविरहित होऊ लागते. आपल्या आत्मस्वरूपाचा पूर्ण विसर पडतो. आपण शुद्ध जाणीव स्वरूप आहोत. आपण देहरहित आनंद स्वरूप, शांत स्वरूप आत्मा आहोत याचे भान नाहीसे होते. मग चराचरामध्ये सर्वत्र भरून राहिलेला व्यापक परमात्मा कसा जाणला जाईल? सर्वाधिक घातक गोष्ट घडते ती म्हणजे आपल्यापुरते स्वार्थाचे जीवन जगण्याच्या नादात मनुष्य जीवनाला हितकारक असणाऱ्या परमार्थाला अंतरतो. साहजिकच तो विश्वात्मक प्रभूलाही अंतरतो. आपल्या जीवनात असे घडू नये यासाठी अतिरिक्त देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धीचा विकास कसा होईल याची दक्षता साधकाने घेणे अतिशय गरजेचे आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी होणे याचा अर्थ बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख करणे, इंद्रियांची मुखे आत वळवणे. संत सज्जनांच्या सद्गुरूंच्या संगतीत तसेच त्यांनी तत्वमसी असा महावाक्याच्या केलेल्या उपदेशामुळे हे घडते. त्यांनी आत्मप्राप्तीसाठी सांगितलेल्या ध्याननामादी साधना केल्यामुळे हे घडते. आपल्या आत असणाऱ्या आत्मस्वरूपाच्या ज्ञानज्योतीकडे लक्ष लागते. अंतस्थ ज्ञानज्योतीच्या प्रकाशात आत्मस्वरूपाचा निश्चय घडतो. त्यामुळे जीवन खऱ्या अर्थाने आनंदरूप, सुखरूप होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.